Samachar Ab Tak, सत्य का साहस।
विभागाच्या माध्यमातून उच्च शक्तिप्रदत समिती 26/2021ला घेतलेला हा निर्णय या ठिकाणी काटोल शहरासाठी सीसीटीव्हीचा निरीक्षण प्रकल्प, video surveillance system, automatic number plate recognition कॅमेरे, भूमिगत ऑप्टिकल फायबर नेटवर्क आणि पब्लिक ॲड्रेस सिस्टम इति गोष्टीचा समावेश करून आपल्या काटोल शहरासाठी कायदा व सुव्यवस्था चांगली राहावी व त्या ठिकाणी इकडं अपराध कमी होण्यासाठी हे प्रकल्प 9.5 कोटी रुपयांचं त्यावेळेस सरकारने मंजूर करण्यात आलं होतं. यानंतर महाविकास आघाडी सरकार गेलं, नवीन सत्तांतरण झालं. आताचे मुख्यमंत्री व गृहमंत्री व त्यावेळेसचे पण उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की हा जो प्रकल्प आपण त्या ठिकाणी रद्द केला होता, हा जो प्रस्ताव आपण त्या ठिकाणी रद्द केला होता, हा काटोल शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. या दृष्टीने आपला महत्वाचा प्रकल्प पुन्हा काटोलला त्या ठिकाणी आपण मंजूर करावा. हा प्रकल्प, हा प्रस्ताव त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या काळात घेण्यात आला होता. यांनी काटोल व आजूबाजूच्या परिसरातील लोकांसाठी एक चांगलं सुरक्षेचं वातावरण बनेल आणि निश्चित रूपाने यांनी क्राईम कमी होण्यामध्ये आळा बसेल.